सकाळी उठता क्षणी आळस येत असेल तर प्रत्येकजण प्रत्येक घरात एकच कॉमन गोष्ट करतात, ती म्हणजे शरीराला तरतरी येण्यासाठी मस्त मसालेदार कडक फक्कड चहा बनवला जातो. काही जण एकदम पातळ चहा पितात तर काहींना जास्त दूध वापरून घट्ट चहा लागतो. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने एकदम कडक आणि फक्कड चहा बनवून दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, श्रीराज रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हा चहा बनवण्यासाठी थोडं मोठं पातेलं घ्यायचं आहे. आपण नेहमी वापरतो त्यापेक्षा थोडं मोठं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पातेल्यात 1 कप पाणी टाकून घेतलं आहे. इथे मी 2 कप चहा बनवते तर 1 कप पाणी टाकलं आहे आणि 1.25 कप दूध टाकायचं आहे. केव्हाही चहा बनवताना आपण जे दूध वापरतो ते अगदी तापवलेलंच पाहिजे, ज्यामुळे सायमध्ये जे थोडंफार घट्टसरपणा असतो ते दुधामध्ये मस्त असा उतरतो. तर हे पातेलं आता मी गॅसवर ठेवलं आहे आणि छान उकळायला ठेवलं आहे पाणी आणि दूध. त्यानंतर इथे खलबत्ता घेतला आहे. खलबत्ता अगदी स्वच्छ घ्यायचा आहे. चहासाठी आपण आता मसाला बनवून घेऊ. तर 1 इंच आलं घेतलं आहे, आल्याची वरची साल काढून धुवून घेतलं आहे. 2 हिरव्या वेलच्याही घेतल्या आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात सिक्रेट वस्तू म्हणजे अगदी थोडंसं असं जायफळ घ्यायचं आहे. जास्तही जायफळ वापरू नका, नाहीतर चहा कडवट लागेल आणि चहा पिल्याने तुम्हाला झोप येईल, म्हणून अगदी थोडंसं जायफळ वापरायचं आहे. तर हे सर्व आता अगदी जाडसर असं ठेचून घ्यायचं आहे मुसळीने. खूपही जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांचा छान फ्लेवर चहामध्ये उतरेल. तर इथे आता मस्त असा जाडसर चहाचा मसाला तयार झाला आहे. जास्तही बारीक नाही केलेला, मी जाडसरच ठेवलं आहे. तर आल्याची जी टेस्ट असते चहामध्ये खूप छान लागते. बऱ्याचदा बऱ्याच व्यक्ती आलं टाकून चहा करतात, पण अशा प्रकारे तुम्ही वेलची आणि जायफळ टाकून चहा बनवून बघा, खूप छान लागतो. त्यानंतर त्यामध्ये मी 2 अख्ख्या लवंगा ठेवल्यात. लवंग बारीक वगैरे अजिबात करायची नाही. तर इकडे आता पाणी आणि दूध छान उकळायला सुरुवात झाली आहे. पळीने अगदी व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेला मसाला टाकायचा आहे. मसाला टाकून 1 ते 1.5 मिनिट मस्त असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आलं, वेलची आणि जायफळचा जो स्वाद आहे तो यामध्ये छान असा उतरेल. तर इथे आता 1 ते 1.5 मिनिट छान उकळून झाला आहे. त्यानंतर 2 चमचे साखर टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर कमी जास्त करू शकतात, कारण बऱ्याचशा व्यक्ती कमी साखरेचा चहा पितात तर काही व्यक्ती भरपूर गोड चहा पितात. त्यानंतर इथे आता अर्धा चमचा चहा पावडर टाकून घेतली आहे. चहा पावडर तुम्ही कोणत्या कंपनीचा वापरता त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर आता अगदी व्यवस्थित असा ढवळत हा चहा 1.5 ते 2 मिनिट मस्त असा उकळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, चहा करताना सतत ढवळत राहायचं आहे. बऱ्याचदा तुम्ही निरीक्षण केलेलं असेल की आपण बाहेर टपरीवर जो चहा घेतो ते टपरीवाले चहा बनवताना सतत अशा प्रकारे पळीने ढवळत राहतात. यामुळे चहाची टेस्ट छान लागते आणि चहा मस्त असा घट्टसर होतो. तर ही ट्रिक आपणही घरी चहा बनवताना वापरू शकतो. मस्त असा घट्टसर चहा तयार करू शकतो. तर इथे आता 1.5 ते 2 मिनिट चहा मस्त असा उकळून झाला आहे, छान घट्टसरपणाही आला आहे, तुम्ही बघू शकतात आणि रंगही सुरेख आला आहे बघा. आणि रंगाप्रमाणेच या चहाची टेस्ट खूप छान लागते. बरेच जण असं म्हणतात की चहामध्ये किंवा दुधामध्ये आलं टाकलं की चहा फुटतो, पण असं अजिबात होत नाही. कारण मी रोजच रोजच्या चहामध्ये आल्याचा वापर करते, कधीही चहा फुटलेला नाही. एकतर मग दूध खराब असेल किंवा आलं थोडंसं खराब झालेलं असेल ते टाकलं असेल तर चहा फुटतो. तर इथे आता चहा मस्त उकळून झाला आहे, गॅस बंद केला आहे. मस्त गरमागरम फक्कड कडक असा चहा तयार झाला आहे. मी कपमध्ये गाळून घेते. त्यानंतर इथे स्टीलचा ग्लास घेतला आहे. स्टीलच्या ग्लासमध्ये चहा प्यायची मजा वेगळीच असते. हा ग्लास जेव्हा आपण हातात पकडतो तेव्हा हातही छान शेकले जातात आणि मस्त गरमागरम चहा प्यायला मजा येते. तुम्ही एकदा स्टीलच्या ग्लासमध्ये चहा पिऊन बघा आणि स्टीलच्या ग्लासमध्ये जेव्हा तुम्ही चहा प्याल तुम्हाला असं वाटेल की तुम्ही टपरीवरचाच चहा पिताय. चला तर मग आजचा video तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.